संवदध्वं संवो मनांसि जानताम्। संजानाना उपासते संजानाना उपासते संजानाना।
या प्रार्थनेचा अर्थ असा आहे, आम्ही ध्येयाच्या दिशेने एकत्र जाऊ. एका विचारावर कमरेला, पाठीच्या कण्याला, मानेला पीळ पडलेला आहे. श्वास घे. दोन. दोन्ही हात सावकाश मांडीपाशी, स्वस्थ शरीर. या ठिकाणी शरीर शिथिलीकरणाचे व्यायाम संपले आहेत. आपल्या महाराष्ट्रातूनच संत ज्ञानेश्वरांनी हे विश्वची माझे घर ही संकल्पना. उजवा कान उजव्या खांद्याकडं श्वास सोडत एक, श्वास घेत दोन. डावा कान डाव्या खांद्याकडं श्वास सोडत एक, श्वास घे ठेवा. श्वास सोडत हळुवारपणे हळूहळू कमरेतून, पाठीच्या कण्यातून, मानेतून मागच्या दिशेला वळा. हाताचा आधार घ्या. श्वसन चालू ठेवा. एक, दोन. आसन सोडायचं आहे. सावकाश मान सरळ, दोन्ही हात सरळ.
संवदध्वं संवो मनांसि जानताम्। संजानाना उपासते संजानाना उपासते संजानाना।
या प्रार्थनेचा अर्थ असा आहे, आम्ही ध्येयाच्या दिशेने एकत्र जाऊ. एका विचार.
आणि अ, दोन फ्रेम्स आहेत आणि मेडल सुद्धा आहे, तर मॅडमला मेडल सुद्धा प्रदान करण्यात यावं अशी विनंती करते.
सोबतच ऑब्झर्वेशन फाईल आपली आहे.
दादा दादा.
आता पुढच्या बऱ्याच ठिकाणी रेकॉर्डची नावं ऐका. इंडिया बुक आपल्या टाळ्या थोड्या कमी पडतात.
वीस जून दोन हजार पंचवीस आंतरराष्ट्रीय योग दिन अकरावा. या निमित्ताने समस्त सांगली जिल्ह्याने अ, अनोख्या वारकरी तालावरती योगासने यामध्ये सहभागी होऊन एक विश्व विक्रम नोंदवले आहेत. त्याबद्दल सर्व सांगलीकरांचे अभिनंदन आणि खूप खूप मनापासून आभार. या प्रवासामध्ये अ, हा प्रवास वेगळा होता, कारण वारकरी तालावर योगासने हा नवीन उपक्रम होता आणि अ, म, यामध्ये आम- आम्हाला एक म्हणजे आध्यात्मिक आणि सांस्कृतिक आपलं अधिष्ठान, त्याच्याबरोबर आरोग्यासाठीच योग असा एक समन्वय साधला गेला. ही संकल्पना खूप उचलून धरली गेली आणि खूप उदंड प्रतिसाद सांगलीकरांचा लाभला. अ, या प्रवासामध्ये आमच्यासोबत होते चितळे डेली भिलवडी, ज्यांनी पहिल्यापासून आमच्यासाठी सहकार्य धरून ठेवलं. त्याचप्रमाणे दुसरी टीम होती विश्व योग दर्शन केंद्र मिरज सांगली, ज्यांनी योगाचं तांत्रिक सहकार्य याचं पूर्ण कंपोजिशन केलेलं होतं. आणि जागतिक संगीत दिनाच्या निमित्ताने सांगावं वाटेल की हे जे पूर्ण पंचेचाळीस मिनिटाचं संगीत होतं हे ओरिजिनल कंपोजिशन आहे, जे आपल्या सांगलीत तयार झालेलं आहे. त्याच्यामध्ये प्रशांत भाटे सर आणि परेश पेठे यांची टीम याच्यामध्ये या संगीताच्या कंपोजिशन मध्ये होते. त्यामुळे एक अ, नवीन निर्मिती म्हणजे सांगीतिक योगा, वारकरी तालावर योगा असेल किंवा हे नवीन संगीत असेल, असं सृजनाची ताकद दाखवणारं हे विश्वविक्रम होतं. विश्वविक्रम हा खरं तर सेकंड म्हणजे दुय्यम मुद्दा राहिला मागे, म्हणजे आम्ही विश्वविक्रम करायला निघालो होतो, परंतु संपूर्ण सांगली जिल्हा हा एकाच वेळेस आमच्या बरोबर कनेक्टेड होता. सोळाशे केंद्रांमधून जवळपास साडेपाच लाखा लाखापेक्षा जास्त सहभागी नागरिक झाले होते. त्यामुळे सांगली जिल्ह्याची अ, एकी याच्यातून आणि एक नवीन ओळख, एक नवीन इतिहास सांगली जिल्ह्याने रचलेला आहे. पुन्हा एकदा मी समस्त सांगली जिल्ह्यातील रहिवाशांचे मी मनापासून आभार मानते. धन्यवाद.
प्रस्थान दोन दिवसापूर्वीच विठुरायाकडे त्या पंढरीकडे झालेलं आहे आणि लाखो वारकरी, लाखो भक्त त्यामध्ये सहभागी होत आहेत आणि या सगळ्या लाखो भक्तांच्या, वारकऱ्यांच्या काळजी घेण्यासाठी महाराष्ट्र सरकारही सज्ज आहे. आपण ज्या ज्या सुविधा वारकऱ्यांना आवश्यक आहेत त्या सगळ्या सुविधा पालखी मार्गावर आपण तयार केलेल्या आहेत. अगदी शौचालयापासूनच्या असेल, महिला शौचालयापासूनच्या असेल, मुक्कामाच्या ठिकाणी वॉटरप्रूफ मंडप असतील, हँगर असतील, त्या ठिकाणी वारकऱ्यांची चरणसेवा असेल, आरोग्याची सेवा असेल, या सगळ्या गोष्टी आपण वारकऱ्यांसाठी पालखी मार्गावर तयार केलेल्या आहेत आणि त्याचा पालखी मार्गावर वारकरी त्याचा आनंद घेतील आणि ही वारी आनंदमयी आणि उत्साहाने पार पडावी अशा पद्धतीचं नियोजन या शासनाच्या मार्फत माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या सूचनेनुसार चालू आहे.
चला तिकडे फोटो घेऊया.
वर्ल्ड रेकॉर्ड
ते खूपच सुंदर, खूपच भव्य दिव्य असा योग साधनेचा कार्यक्रम आज योग दिनाचं निमित्त साधून, औचित्य साधून झाला. मला वाटते साडेपाच लाख लोकांनी या साधनेमध्ये सहभाग घेतलेला आहे आणि एका वेळी साडेपाच लाख साधक योग योग साधक एका वेळी एकाच प्रकारे योग करतात. हा खूप मोठा विक्रम आहे आणि तो सांगली जिल्हा परिषदेच्या शिव त्यांच्या सगळे प्रशासन आणि इथले सगळ्या सेवाभावी संस्थान, खास करून त्यांच्या पाठीशी उभे असलेले चितळे ग्रुप, या सगळ्यांनी मिळून आजचा एवढा मोठा कार्यक्रम या ठिकाणी पार पडलेला.
ती विश्वविक्रम अ, करण्यात आलेले आहेत, तो एक विषय.
या
आणखी याच्यात याचं सातत्य व्हावं, याच्यात सातत्य व्हावं यासाठी शाळेच्या माध्यमातून कशा पद्धतीने करण्यात येतं?
ते बंद करा रे आपलं आपलं
सातत्य राहिलं पाहिजे. सगळ्या गोष्टी सातत्य असल्याशिवाय त्याचा इफेक्ट आणि परिणाम येत नाही. तेव्हा योग दिनादिवशी ह्या योगाचं औचित्य आपण जेव्हा साधतो तेव्हा यातून एकच हे होतं की याचं अनुकरण करावं आणि हे याच्यामध्ये सातत्य असावं, यासाठी याचा प्रातिनिधिक योग दिवस आपण साजरा करतो आणि या दिवशी केलेल्या योगाचं अनुकरण आपण वर्षभर करावं ही त्याची भूमिका असते.
या या- जे आता विश्वविक्रम झाला याचे निकष काय आहे?
आता निकष ती टीम आहे, त्यांना विचारून घ्या. माझ्यासमोर जे आलेली माहिती आहे त्या अनुषंगाने मी सांगितलं की खूप मोठ्या संख्येने आणि विक्रमी संख्येने लोक सहभागी झालेली होती आणि त्या अनुषंगाने आजचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे.
साडेपाच लाख लोक म्हणतात, पण समोर जर पाहिलं हा. तर अत्यंत कमी लोक होते.
साधारणतः
आपण आपण तिकडे स्क्रीन पाहताय, मला वाटतं, आणि मोठ्या संख्येने तिथं सहभागी झालेले.
हा कार्यक्रम घेण्यासाठी हा कार्यक्रम घेण्यासाठी विद्यार्थ्यांना सक्ती करण्यात आली होती, कर्मचाऱ्यांना नोटिसा काढण्यात आल्या होत्या. नेमकं कारण काय होतं? फक्त वर्ल्ड रेकॉर्ड करण्यासाठी
ड्रेस कोडच्या संदर्भात कर्मचाऱ्यांना
चांगला आहे ना
वर्ल्ड
सक्ती करण्यात आली, विद्यार्थ्यांना सक्ती,
योगा करायला? चांगला आहे ना?
एक एक
हो,
पालकांना वेठीस धरून हा कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, त्यामुळे नाराज आहे.
एक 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 आपण गोष्ट समजून घेतली पाहिजे आणि प्रत्येक गोष्टीकडं आपण वेगळ्या दृष्टिकोनातून न पाहता काही गोष्टी पॉझिटिव्ह दृष्टिकोनातून आपण घेतल्या पाहिजेत आणि योग करणं आणि त्याच्यासाठी थोडासा डिसिप्लिन लोकांना लावणं, मला वाटतं याच्यामध्ये कुठलं वावगं नाही आहे. आणि योग दिनाचं औचित्य साधून आपल्या मुलांना, आपल्या पालकांना, खास करून मी तर म्हणतो सगळ्यांना, आपण त्यात मी तुम्ही सगळेजण आहे, तर एखाद्या योग साधनेतनं आपण शारीरिकदृष्ट्या भक्कम आणि मानसिकदृष्ट्या भक्कम होणार असो, तर मला वाटतं याचं स्वागत आपण सगळ्यांनी करावं. प्रत्येक गोष्टीकडे निगेटिव्ह आणि यांना पाहू नये अशी माझी आपल्या सगळ्यांनाच विनंती आहे.
सगळ्या विद्यार्थ्यांना.